होती किंवा लोकांना उत्सुकता होती की राज ठाकरेंशी युती संदर्भात अधिकृत काही घोषणा होईल, पण तशी काही झाली नसली तरी संकेत मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी दिले आहेत. हा एक मुद्दा. आणि आज राज ठाकरेंनीही त्यांच्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर.
तुम्ही बोलताना Shivtirth आपलंच समजायला हरकत नाही, बाजूचं Shivtirth असं बोलला.
आहे ना, आमच्या भावना आहेतच ना. Raj thackeray यांच्याविषयीच्या आमच्या भावना, आमच्या संवेदना या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम, आस्था, मैत्री, नातं हे आम्ही कायम जिव्हाळा ठेवला, म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो, म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो, एकत्र बसू शकलो, एकत्र चर्चा करू शकतोय. Uddhav thackeray आणि Raj thackeray एकमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात. नक्कीच मी काल म्हणालेलो आहे की शिवतीर्थावर सभा होते, हे Shivtirth आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे Shivtirth आहे, त्याच्याशी सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे. ज्या पद्धतीनं काल Uddhav thackeray साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल. आता तुम्ही विचारता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही, हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल. मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला, तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे. दोन्ही बाजूंनी मनाची पूर्ण तयारी आहे, एवढंच मी सांगू शकतो.
राऊत साहेब, जेव्हा Raj thackeray Uddhav thackeray युतीचा विषय निघतो किंवा शक्यता व्यक्त केली जाते, काल दसरा मेळाव्यात Eknath shinde असं म्हणतायत, कोण कोणाशी मनोमिलन करतंय याची तुम्ही चिंता करू नका, सगळ्यांचे हिशोब आमच्याकडे आहेत, योग्य वेळेस.